चला, आता आपण इथं पंचलिंगी महादेव मंदिरापाशी आपण आलेलो आहे. आज तुम्हाला नवीन माहिती देणार आहे. इथं महादेव मंदिर परिसरात ब्लॉक टाकायला चालू आहेत, भाविक भक्तांनी दिलेले आहेत. आणि तुम्हाला कुणाला जरी काय देवासाठी देणगी द्यायची असेल, इच्छा असेल तरी तुम्ही कोणीही देऊ शकताय. महादेवापाशी आता प्रगती वाढत चाललेली आहे. नवीन नवीन मोठी मोठी कामं होत चाललेली आहेत. जरी ज्या भाविक भक्तांना ज्यांच्या ज्यांच्या इच्छेने काय द्यायचं असेल ते देऊ शकता तुम्ही. तुम्हाला सर्व माहिती मी देतो. ब्लॉकची ही समजी परिसर भक्त जेवाय बसले ब्लॉकवर ही तुम्हाला देतो माहिती. ब्लॉकच्या गाडीचा ढीगही दाखवतो आपल्याला. काम चालू आहे. हे बघ, महादेवाचा परिसर तुम्हाला सर्व दाखवतो.
आम्हाला दुसऱ्याला मदत करतो.
नाही नाही, करतो की त्याला काय
मालिकला
फोन मला करा.
मालिक नाही, मालिक नंबर आहे ना, त्यामुळे काही विषय येत कामाला जर कमी पडलं
नाही, नाही. हा. नाही, तरी मी सांगा मला.
हे बघा, ही ब्लॉक आणलेले आहेत. हे बघा, किती आहेत बघा. भक्तांनी दिलेले आहेत देवाच्या परिसरात आवाजात टाकण्यासाठी. ही बारीक खडी उडालेली आहे आणि काम चालू आहे ब्लॉक टाकण्याचं. आत्ताशी थोडं काम झालेलं आहे ब्लॉक टाकायचं. ज्या भाविक भक्तांना तुमच्या इच्छेनं काय द्यायचं असेल ते द्या. आणि मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात इथं, मोठ्या संख्येने.